Solapur शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. वाढदिवसाच्या दिवशी एका 21 वर्षीय तरुणाने घरातच गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारी 2026 रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. मृत तरुणाचे नाव प्रशांत मलिनाथ ताडलगी, वय 21 असे आहे. तो विष्णुपंत नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर येथील रहिवासी होता. प्राप्त माहितीनुसार अज्ञात कारणास्तव त्याने घरातील पत्र्याच्या अँगलला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्याला तात्काळ बेशुद्ध अवस्थेत खाली उतरवले आणि सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक, मित्रमंडळी आणि परिसरातील नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. विशेष म्हणजे वाढदिवसाच्या शुभ दिवशी अशी घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आत्महत्या का केली याबाबत अद्याप स्पष्ट कारण समोर आलेले नाही. पोलिसांचा याबाबत अधिक तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an